तुम्हें उससे कुछ जरूरी काम है?
जय एकविरा. तर सारिका ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कांद्या पाताची भजी, मुलांना आवडणारी छान कुरकुरीत भजी. तर हे तांदळाचं पीठ आहे. दोन चमच मी दोन मोठे चमच तांदळाचं पीठ घेते आणि एक चमच लाल मसाला आणि चवीनुसार मीठ घेऊया आणि एक चम्मच गव्हाचं पीठ टाकूया आपण आणि चाट मसाला टाकूया थोडंसं चवीनुसार. तर बॅटर आपण मिक्स करून घेऊया थोडं थोडं पाणी घालून. तर बॅटर मिक्स करून घेऊया आपण. तर बॅटर आपलं मिक्स झालेलं आहे. तर आपण आता भजी सोडूया. तर ही भजी आपण एकदाच नाही सोडायची, एक एक करून सोडायची. तर आपली भजी झालेली आहे, आपण काढून घेऊया. एकदम क्रंची कुरकुरीत दिसते झालेली. तर आपली भजी सर्व तळून झालेली आहे. तर थोडासा आपण चाट मसाला त्याच्यावरती टाकूया, जेणेकरून अजून थोडी टेस्टी लागायला. तर आपली भजी रेडी झालेली आहे.
आज ही डाउनलोड करो, खेलो लूडो और जीतो लाखों तक कैश।
तर बघा किती क्रंचीपणा आहे,
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
एकदम कुरकुरीत. तर मुलांना तर खूपच ही भजी आवडणार, खूपच छान आहे. तुम्ही मेयोनीज सोबत खा, सॉस सोबत खा, खूपच छान भजी लागणार. तुम्ही पण ट्राय करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.